नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहिलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता जागतिक बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात दिसत आहे प्रचंड तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता जागतिक बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात दिसत आहे प्रचंड तेजी. पण असं काय घडलंय जागतिक बाजारात की ज्यामुळे जागतिक बाजारात सोयाबीनच्या भावात दिसत आहे प्रचंड तेजी? या तेजीचा परिणाम काय देशांतर्गत बाजारामध्ये होणार काय? या तेजीमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव या ठिकाणी वाढणार? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता जागतिक बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात दिसत आहे प्रचंड तेजी. पण या प्रचंड तेजीचा परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये होणार का? आणि या तेजीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार का? या प्रश्नांची घेऊयात उत्तरे. पण सध्याच्या कंडिशनला जागतिक बाजारामध्ये तेजी का आली हे समजून घेणं गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, जेव्हापासून USDA चा अहवाल आला होता की अमेरिकेमध्ये यावर्षी सोयाबीनच्या उत्पादनात प्रचंड वाढ होणार, तर या रिपोर्ट नंतर सीबॉट वरती सोयाबीनचा बाजार भाव हा आपल्याला 4 वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती दिसला.
जो बाजारभाव $11 प्रति बुशेल्स होता तो बाजारभाव अक्षरशः $9.30 प्रति बुशेल्स पर्यंत आला आणि याच्यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं. पण तेव्हा देखील मी म्हणलो होतो की जेवढं वाईट व्हायचंय तेवढं होऊन गेले आणि इथून पुढे फक्त बाजारभावात तेजी येणार आणि त्याचा दुजोरा म्हणून जागतिक बाजारामध्ये बाजारभावात प्रचंड तेजीची सुरुवात झाली आणि बाजारभाव एकाच दिवसात $9.30 प्रति बुशेल्स वरून $9.50 प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचला. जागतिक बाजारातील तेजीचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये होणार आणि देशांतर्गत बाजारामध्ये बाजारभाव पातळी 200 न वाढणार. या तेजीमध्ये जर बाजारभाव आपल्याला भविष्यात 4,500 पर्यंत येताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो की सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे की जागतिक बाजारात आलेल्या तेजीचा परिणाम देशांतर्गत बाजारात होणार आणि यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड तेजी दाखवू शकतो आणि यामुळे कुठेतरी नवीन हंगामामध्ये आपल्याला बाजारभाव 5,000 मिळू शकतो का याबद्दल सुद्धा आता या ठिकाणी जी आहे ते शक्यता व्यक्त केली जात आहे. म्हणून फिंगर क्रॉस ठेवा, आणखीन घाबरून जाऊ नका. काय सांगता, अनुकूल घटना घडल्या, अमेरिकेचं उत्पादन घटलं, ब्राझील अर्जेंटिनामध्ये जर समजा पेरणी या ठिकाणी घटली तर 5,000 बाजारभाव नवीन हंगामात आपल्या सर्वांना मिळू शकतो. तर मित्रांनो आता ही सगळी माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ हा आपल्याला आवडला का? जर आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.